शेळी मेंढीची लोकर कटिंग करण्यासाठी किंवा केस कटिंगसाठी किंवा गाई म्हशीचे केस कटिंग करण्यासाठी हे मशीन चालतं. हेवी ड्युटीचं मशीन येतं, ब्रँडेड कंपनीचं येतं, फिलिप कंपनीचं येतं हे मशीन. हेवी ड्युटीचं मशीन आहे. कंपनीचं एका वर्षाची वॉरंटी येते ह्या मशीनला. कार्ड त्याच्यासोबत येतं. जसं की गरम होणं वगैरे ह्या गोष्टी आहेत, जादा व्हायब्रेशन होणं ह्या गोष्टी या मशीनसोबत घडत नाहीत. म्हणजे जसं की हेवी ड्युटीचं मशीन असते त्यामुळं काहीच अडचण येत नाही या मशीनला. जसं की तुमच्याजवळ 50-100 मेंढ्या असतील तरीसुद्धा तुम्ही ही मशीन वापरू शकता. म्हणजे ह्याच्यासोबत जसं की ब्रश, हे पॉकेट, पाना आणि 2 कॉईल येतात, इथं तुम्हाला दिसत असतील, मशीनसोबत येतात. म्हणजे त्याचबरोबर हे पान येतं, हे पितळचं कवरिंगचं पान आहे. ह्या मशीनसोबत 2 पानं येतात. ह्या पानाचं वैशिष्ट्य असं आहे, 250 ते 280 मेंढ्या कट करतं हे, म्हणजे मेंढ्यांची लोकर कट करतं. शक्यतो चालेल अशी धार येत राहते, जसं आपल्या ढाळं कुऱ्हाडीला धार येत राहते तशी धार याला येत राहते, म्हणजे जेणेकरून लावायची गरज लागत नाही. आता वाकडं तिकडं चालवलं तर धार जाते, पण शक्यतो धार लावायची गरज पडत नाही याला. आणि दुसरं याचं वैशिष्ट्य आहे की जसं की हे पान जे आहे हे जर गरम झालं तर 3-4 मिनटं मशीन बंद केली तर बर्फासारखं थंड होतं, म्हणजे लगेच, असं त्याचं वैशिष्ट्य आहे. ही तेलाची बुदली येते त्याच्यासोबतच. मशीनसोबत 2 पाने येतात, मशीनला लागून एक पान येतं. एका वर्षाची वॉरंटी येते मशीनला. कंपनीचं कार्ड वगैरे येतं. फिलिप कंपनीचं मशीन आहे, हो का, तुम्हाला दिसत असेल. एक नंबर क्वालिटी राहते याला. हे ॲडजस्टमेंटचा इथं नट राहतो ह्यो, ह्याच्यावर ॲडजस्ट करू शकता तुम्हाला कशी लोकर कटिंग करायची आहे. चालवायचं काही अवघड नाही, सिंपल चालवणं राहतं. इथं तुम्ही ऑइल करू शकता, तेल म्हणजे जे मशीनचं तेल असतं, शिलाई मशीनचं, कपडे शिवण्याची जी मशीन असते त्याचं तेल असतं, ते तेल तुम्ही ह्या होलमध्ये सोडू शकता आणि इथं तेल करू शकता. म्हणजे इथं बंद चालूचं सूज राहते. केबल 8-9 फूट लांब अशी केबल येते मशीनसोबत, जसं की तुम्हाला दिसत असेल, केबल लांब अशी येते. इथं स्पीड कमी जास्त करायचं बटन येतं. 6 गिअर येतात याला, म्हणजे 6 स्पीड 6 स्पीडचं हे येतात. म्हणजे शक्यतो 3, 4, 5पर्यंतच चालते मशीन चांगली तऱ्हेनं. तुम्हाला जर अनुभव असेल चांगला, तुम्ही हे असेल तर तुम्ही मग पुढं पण वाढवू शकता. म्हणजे हे म्हणजे कमी जास्त चालवण्यासाठी असते मशीन, तुम्हाला कशी चालवायची, फास्ट चालवायची, स्लो चालवायची, त्याच्यासाठी असते हे बटन.
आणि ह्या मशीनसोबत तुम्हाला ह्या गोष्टी भेटतात, बिल वगैरे भेटतं, त्याचं काही नाही. जसं की 3500 रुपयेपासून ज्या मशीनी भेटतात ते जवळ आसपास 9000 रुपयेपर्यंत भेटतात. म्हणजे ज्यांच्यापाशी 50-100 मेंढ्या आहेत त्यांच्यासाठी मशीन चालतं. गॅरंटी ती मशीनला, त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. जसं की या मशीनला लागून टॅपलायझर येतो, जेणेकरून कमी जास्त लाईट वगैरे झाली तर मोटर गरम होत नाही, जळत नाही. म्हणजे ह्याला आतच मशीनमध्येच लागून म्हणजे येत असते, त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. हे हेवी ड्युटीचं मशीन आहे. तुम्ही 100, 125, 150 जरी मेंढ्या कट केल्या तरी काही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही ह्या मशीनीला. जसं की व्हायब्रेशन वगैरे जास्त होत नाही म्हणजे ह्या मशीनीसोबत. नॉर्मल आपल्यापाशी 3500 रुपयाला येते, 4000 रुपयाला, 4500 रुपयाला, 4500 रुपये, 5000 रुपयाला पण मशीनी येतात, 7500 रुपयाला येते, 9000 रुपयाला येते. हे हेवी मॉडेल आहे, जसं की 9000 रुपयाचं हे मॉडेल आहे. म्हणजे ज्यांना पण ऑर्डर करायचं आहे ते मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, कॉलही करू शकता. माझा नंबर तुम्हाला सांगतो आहे, लिहून घ्या, 8464800004 हा नंबर आहे. तुम्ही यावरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. ऑल इंडिया डिलिव्हरी होतं. तुमचा जो पण तुम्ही ॲड्रेस पाठवसाल त्या ॲड्रेसवरती 3 ते 4 दिवसामध्ये होम डिलिव्हरी होते, म्हणजे तुम्हाला यायची गरज लागत नाही. फिरसे तुम्हाला नंबर देतो, 8464800004. त्यावरती व्हॉट्सअप करा. तुम्हाला जे पण मशीन पाहिजे त्याचे फोटो व्हिडिओज पाठवले जातील, त्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तिथून डिलिव्हरी चार्जेस फक्त 500 रुपये ॲडव्हान्समध्ये घेतले जातात. बाकीचे पेमेंट मशीन घेताना तुम्हाला तुमच्या गावी मशीन पोचल्यानंतर द्यावे लागतात. तर मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.